नमस्कार मंडळी, मी माधुरी. आज आहे रविवार. रविवार म्हटलं की प्रत्येक गृहिणीसाठी थोडासा तरी आरामाचा दिवस असतो. म्हणजे रविवारच्या दिवशी शाळेला किंवा ऑफिसमध्ये जाणाऱ्या माणसांसाठी डब्बा नसतो, मग त्याच्यामुळे आपण थोडासा 5-10 मिनटं इकडे तिकडे लेट उशिरा वगैरे उठलं तरी काही फरक पडत नाही. पण आपली एक सवय असते ना, त्या सवयीच्यानुसार त्याच वेळेला बरोबर आपल्याला जाग येते. ही 3-4 दिवसाच्या इसाम्यानंतर आज थोडासा रिमझिम रिमझिम पाऊस येतो. ह्यावर्षी माहीत नाही एवढा पाऊस नाही आहे. आणि आमच्याकडे धानाची शेती आहे, तर त्याला तर जास्तच पाऊस लागतो आणि बऱ्याच लोकांच्या पेरण्या पण व्हायला आहेत. म्हणजे ह्यावर्षी जरा पाऊस कमीच आहे, त्याच्यामुळे शेतकरी लोक पण आमच्याकडे चिंतेतच आहेत. आणि प्रत्येक गावामध्ये पाऊस पडावा याच्यासाठी पूजापाठ वगैरे केलं जाते. म्हणजे गावामध्ये असते ना आपल्या जुने लोकांचं एक धार्मिक.
सकाळी सकाळी उठून रुद्रांश लागला अभ्यास करायला आणि बाहेर पाऊस पडतो आहे. तर मस्त शाळा असली की इतकं लोण्या लावा लागतं, उठ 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 उठ. शाळा नसली की बरोबर लवकर जाग येते. तर आज 8च्या आधीच उठला आणि शाळा असली ना तर 8 वाजता उठायला. आणि विशेष म्हणजे तो स्वतःच अभ्यास करायला लागला. तर तो टेबल लिहितो आहे. चलो लिहा लिहा, टेबल लिहितो आहे. जर त्याला समजत नाही तर त्याच्याकडे उशी आहे, त्याच्याकडे सगळंच आहे त्या उशीमध्ये. ॲनिमल, ABCD, बाराखडी, टेबल, सगळं सगळं काही आहे. तर त्या उशीतून वगैरे त्याला डिफिकल्टी झाली तर तो स्वतःच बघतो आणि लिहितो. आता कसं 2 दिवस झाले टेबल वगैरे लिहायला सवय नाही, मग त्याच्यामुळे बघून बघून तर लिहावंच लागेल. आणि मी करते आहे इकडे त्याच्यासाठी पोहे. पोहे पाहिजे आहे म्हणाला. आणि इकडे बनवलं मी सांबार. इडल्या स्पेशल आहे आज संडे आणि रुद्रांशला आजकाल इडल्या आवडतात. मग त्याची फरमाईश होती काल इडलीची, तर कालच मी संध्याकाळी भिजवलं होतं आणि आज सकाळीच दळली. पण आता थोडंसं रेस्ट करते पीठ तोपर्यंत. आता याला पोहे पण खायचे होते, तर म्हणतो सगळ्यात आधी मला पोहे पाहिजे, नंतर इडली खाणार. तर त्याच्यासाठी आता मग पोहे करून दिली. तर पोह्यामध्ये आज बटाटा नाही घातला, कोथिंबीर तर मी घालतच नाही, कारण त्याला सगळं निवडून निवडून द्यावं लागतं. आता एवढा बारीक बारीक कोथिंबीर कोण निवडून देणार, त्यापेक्षा मी घालतच नाही. आणि इकडे इडलीचं आहे बारीक करून ठेवलं. तर असं असते संडेला. संडेला तर पोहेच बनतात आमच्याकडे मोस्टली. पोहे रुद्रांशचा एक नियम आहे की संडेला पोहे बनलं पाहिजे, तर त्याच्यासाठी पोहे बनवतो आम्ही. आणि यांना पण आवडतात, मला नाही आवडत पोहे, पण यांना आवडतात. पण आज जरा जास्तच झाले पोहे.
पोहे खायची रुद्रांशला खूप घाई पडली. रुद्रांशचे पप्पा झोपलेलेच आहेत आणि याला खायचं होतं म्हणून मग मी पोहे बनवून दिले. याच्यासोबत मी पण खाऊन घेते. आमच्या भागामध्ये पूर्वीचे जुने लोक म्हणायचे आद्रा नक्षत्र, म्हणजे आमच्याकडे जे आपल्या गावठी भाषेमध्ये अर्धडा म्हणतात. तर अर्धडा नक्षत्रामध्ये इतका पाऊस पडतो की तळे, बोडी, नदी, नाले सगळे दुथंडी वाहून भरून वाहतात असं म्हटलं जातं. पण ह्या वर्षी अजिबात पाऊस नाही आहे, थोडाफारच आहे, रिमझिम रिमझिम पाऊस आहे आणि त्याच्यामुळे शेतकरी जरा चिंतेत आहेत. तुम्ही सांगा मैत्रिणी, तुमच्या भागामध्ये ह्या वर्षीच्या पावसाचा हालचाल काय आहे? आमच्याकडे तर पाऊस आहे पण थोडाफारच आहे.
चला जा, चला बसा. हो, पूर्ण खा, पूर्ण पोहे खा. किती खातस ना तेवढे सगळे पोहे खा. खा, अजून आहेत कढईमध्ये, ते पण खाशील. तेवढेच खाऊन बघ, दाखव पहिले, तेवढेच खाऊन दाखव पहिले. खा पटपट खा. गरम है, फू कर थोड़ा सा. तो रो क्यों रहा है? तो नहीं खा रहे ना हम, तुझ खाना ना. कढ़ाई में तो कढ़ाई भर पौवा है, कितना खा सकता है मैं देख रही हूँ तुझे. खा. और पढ़ाई कब करेगा? खाने के बाद? खा लो.
दुपारच्या वेळेला आले पार्सल, तर तुम्हाला दाखवते मी काय ऑर्डर केली होती. तर हे पार्सल आहेत सॉप्सीवरून. कधी कधी मी सॉप्सीवरून, कधी मेसोवरून. मेसोवरून जास्त ऑर्डर करते, सॉप्सीवरून कमी असतात. पण ह्यावेळेस सॉप्सीवरसुद्धा ते महासेल चालू होता, सेल चालू होता, त्यावेळेस मी ऑर्डर केल्या होत्या. तर 2 शॅम्पू आहेत ममाअर्थच्या, तर 2 एक गावी ठेवायला आणि एक इथे मी यूज करायला 2 ऑर्डर केल्या ममाअर्थच्या. आणि ममाअर्थच्या ह्यावेळेस जरा कॉस्ट कमी होती आणि छान असतात प्रॉडक्ट म्हणतात. मी कधी यूज नाही केलं, पण जे फेसला लावायचं किंवा हेअर शॅम्पू वगैरे छान असतात असं म्हणतात. तर ह्यावेळेस कमी प्राईस दिसली तर मी ऑर्डर केले. तर एकच ऑर्डर 3दा झाले, 2च बॉटल मला ऑर्डर करायचे होते पण 3 झाले. मग मी तिन्ही ठेवून घेतले. आणि ह्या वेळेसची पॅकिंग बघा खूप छान आहे. आधी मी बायोटिकचा शॅम्पू मागितला होता, तो पण खूप छान होता, केस खूप छान लागायचे. आणि हा पण शॅम्पू आता यूज करून बघते कसा आहे तर. आणि एक बेडशीट ऑर्डर केली होती, बेडशीट पण 171ला होती. तर डबल बेडची बेडशीट आहे, विथ पिलो कवर आहे, तर खूप छान आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने 3.
ही आहे बघा बेडशीट. बेडशीट पण खूप छान आहे, प्रिंट पण छान आहे आणि मस्त कॉटनची बेडशीट आहे आणि खूप छान आहे, मला आवडली. पहिल्यांदाच मी ऑर्डर केली, आता बघू. बरेच असे ऑनलाईन शॉपिंग ॲप आहेत आणि आपल्याला जिथून रिजनेबल प्राईज असते तिथून आपण खरेदी करतो. तर मी मिसो आणि शॉप्सीवरून खरेदी करते आणि जसं आपण ॲप ओपन करतो तशा बऱ्याच अशा वस्तू ज्या कधी आपण बघितल्या नाही त्यासुद्धा आपल्या डोळ्याच्या समोर येतात आणि खरोखर आपल्याला असं वाटते घ्यावं का, की ही घ्यावं की ती घ्यावं अशी इच्छा होते, पण आपल्याकडे पैसेच पाहिजे असतात, तर मग कुठलीही वस्तू घेता येते. आणि आजकाल खेड्यापाड्यामध्ये सुद्धा पार्सल येतात, तर सगळ्याच लोकांना सवय झाली आहे की ऑनलाईन खरेदी करायची, दुकानामध्ये जायची झंझटच नाही. आणि शॅम्पूचा वास पण एकदम छान आहे, एकदम भारीच वाटतो. आता यूज केल्यानंतर बघूया रिझल्ट काय आहे शॅम्पूचा. आणि बेडशीटही खूप सुंदर आहे. तर आमच्या घरी तर आता सिंगलच बेड आहे, डबल बेड असेल त्यावेळेस मी ती बेडशीट लावेन, तोपर्यंत ठेवलीच राहील. पहिल्यांदाच यूज केली आणि 171मध्ये डबल बेडशीटची आणि तेही कॉटनची खूप छान परवडली. अशा पद्धतीने मी केली ऑनलाईन खरेदी. बऱ्याच अशा वस्तू आहेत आणि आता बऱ्याच ॲपवरती, बऱ्याच शॉपिंग ॲपवरती सेल चालू आहेत आणि दुकानामध्ये सुद्धा सेल चालू आहेत. फक्त पैसे जमवून ठेवायचे.
एकदम सिंपल आहे. के ए क, के एच ख, के ए क, के एच ख, हे सगळं असं बोलू बोलू लिहायचं, मग लक्षात राहते. आणि व्यवस्थित बस ना ग, व्यवस्थित बस ना. असं बसशील ना लिहिशील तर कसा होणार आहे? गाड्या ना घोड्यासोबतच ठेवतात सगळा. हा लिही, हळूहळू लिही, लिही, हळूहळू लिही, पण लवकर लवकर लिही आणि व्यवस्थित लिही, एकदम क्लीन आणि क्लिअर दिसलं पाहिजे. तिथं खोडतोड खोडतोड नाही करायची. लिहितानीच व्यवस्थित लिहायचं, म्हणजे चुका नाही झाल्या पाहिजे, म्हणजे खोडताच नाही येणार चुका झाले नाही तर. व्यवस्थित लिही. चला लिहा. मैं अभी बना रही हूँ खाना, मेरा खाना बनाना बाकी है. ये देख, मैं सब ये करके रखी हूँ. ये तेरा डोसा का, डोसा नहीं, अभी तेरे को इडली पसंद है ना, इडली का भिगो के रखी हूँ. अभी मैं मसाला वसाला बनाती हूँ, खाना बनाती हूँ, मदद करती हूँ. खाना भी बनाना है ना मुझे, फिर मदद भी करना है. खाना भी बनाना होता है, मदद भी करना होता है. इसीलिए तो बोलती हूँ किचन में पढ़ाई करते जा, पढ़ाई करते करते तेरा भी हो जाता है, मेरा भी हो जाता है खाना बनाना, तेरा भी पढ़ाई करना, सब कुछ हो जाता है. चलो जल्दी जल्दी से करो पढ़ाई और अच्छे से लिखो, एकदम नीट लिखो बिल्कुल. हाँ तो ये पहले फिनिश करना, फिर एक एक सब्जेक्ट का करना पड़ता है, एक साथ सबका नहीं. हाँ हाँ, सब करेंगे, सब करेंगे. अभी ये कर ले तू, मैं खाना बना रही हूँ जब तक के.
पटपट पटपट लिहायला लागते, असं थांबायचं नसते. GH घ, GH घ, घराचा घ, GH घ, घ कोणाचा आहे? घराचा घ. तितका लिही, मग झोपून जा. मग पटकन उठायचं असते आपल्याला सकाळी, सकाळची वेळ. हाँ? संडे है लेकिन बहुत ज्यादा होमवर्क है, वैसा बताना पड़ रहा है. घे बेटा लिख, GH घ. नहीं, इतना कर, फिर बाकी भी सब्जेक्ट का है वो भी करना है. अभी इतना कर ले, इतना फिनिश कर ले. हो तो वो एक तो इतना खत्म करना. येले तर मधातच असा मनुष्य लागते. एक तर अभ्यास नको घेत ना, काही करत नको, पण मधातच. GH घ. हाँ, बोल बोल के लिखो, फिर ध्यान में रहता है. बोल बोल के लिखने से, बोलो नहीं और ऐसे ही लिखो तो ध्यान में नहीं रहता. बड़बड़ करके लिखना होता है. GH घ, GH घ बोल. अरे बाबा, तू तेरा इत्तू सा नहीं हो रहा है लिख के. 10 बार पानी पीने के लिए उठा है. TA ट, TA ट, अच्छे से लिखो. पेंसिल कहाँ रखे हो? हाँ, लिखो चलो. हाँ, TA ट, ट से टमाटर, ट से टरबूज, ए ट, ली ट. माझा स्वयंपाकही झाला, माझा सगळाच झाला, तरी तुझा लिहूनच नाही झाला. लिही पटपट. किती मदत करायची? आमचं झाला लिहून, तुझा अभ्यास करायचे दिवस आहेत, तुला लक्षात पाहिजे ना. चलो लिखो पटपट, जल्दी जल्दी लिखना पडेगा तुमको. लिखो, लिही बेटा, चल लिही. जेवढा लवकर लिहिशील तेवढा उद्या संडेचा दिवस एन्जॉय करता येईल, मस्त खेळता येईल. हा, चला लिहा पटपट. अरे सबका है, सबका है, पहले एकच कॉपी फिनिश कर, वो रख. बुच बुच बीच बीच में इधर उधर मत निकाल, ये ना वो मत निकालते जा. अभी जो कर रहा है उसका तो कर. वो रख, रख बोली ना. नहीं है उसका, रखो. है लेकिन बाद में बताऊंगी. हाँ, नहीं समझ में आता, समझ में आ जाएगा, पढ़ा दूंगी. चलो लिखो. हाँ है, हाँ, 2 1 जा 2. टेबल तो तुमको आता है ना, सिंपल टेबल है ना तुम्हारे लिए तो.
लिखने में बहुत देर होती है.
लिखने में देर होती है तो प्रैक्टिस से आता है. तू बटरी बिन कार्टून देखता है ना, वो उसको क्या, उसका नाम क्या रहता है, वो लड़के का नाम? हाँ, जैस्पर को आता है क्या? नहीं आता. फिर वो प्रैक्टिस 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 करता है, करता है ना, फिर सब कुछ बनाने आता है. वैसा तेरे को प्रैक्टिस प्रैक्टिस करना पड़ेगा, तब पूरा धड़ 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 लिखते आएगा, तब तक के नहीं आता. चलो प्रैक्टिस करो. प्रैक्टिस से ही पढ़ाई आती है, कोई भी चीज़ प्रैक्टिस करने से ही आती है.
मम्मी, मुझे
चलो प्रैक्टिस करो. मैं लिख के क्या दूंगी? तो मेरा हो गया लिख के, मेरे को आता है सब कुछ, तुमको नहीं आता. तुमको भी तो आना चाहिए ना.
मुझे तो भी नहीं आता.
चलो लिखो जल्दी जल्दी.